तर पहा, आपले मस्त असे खमंग वास येणारे आणि खुसखुशीत तर पराठे झालेले.
आणि तुम्ही बघा, हे बघा, एकदम नरम आहे आतमध्ये, आज अजिबात सुद्धा कच्चापणा नाहीये. खायला तर एकदम मस्त होणार आहे आता गरम गरम. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा, आता संध्या म्हणजे 5 वाजलेले आणि एवढं आता सध्या म्हणजे वावरातली कामं बी आमची आता आवरलेलीच आहे सगळी.
तर आता पहा, आता जायचं होतं कोथिंबीरच्या वावरामध्ये आणि आता लगेच सोनपापडी, मी, शंभू आणि ताई निघालेलो आहे वावरामध्ये.
आणि आज खरं तर आमचा मस्त असा बेत आहे, कारण सोनपापडी, आज आपलं काय बनवायचं आहे?
मला कोथिंबीरचे धपाटे बनवायचे.
कोथिंबीरचे धपाटे बनवायचे.
तर सोनपापडीला कोथिंबीरचे धपाटे खायचे. तर तिचं पण चालू होतं 2-3 दिवसापासून, आपल्या वावरात किती कोथिंबीर आहे, किती कोथिंबीर आहे. आता आम्हाला आज तेच कोथिंबीरचे धपाटे बनवायचे. चला आता मग कोथिंबीर आणायला लागेल ना सोनपापडी एकदा.
चला मग. शंभू पाय लगेच सँडल घालून निघालेला आहे, सँडल बी हातात. तर चला बघा, मस्त बाजरी पण आपली किती छान झालेली आहे. आणि कविता, शंभू हा, आम्ही चाललेलो सगळं कोथिंबीरच्या वावरामध्ये.
बाजरी आली आता खुरपायला. पाय, पाय, पाय ना.
शंभू, उतर ना खाली, लगे एवढा लहान झाला का तू? उतर. हा, जायचं आपलं कोथिंबीरीकडे.
चूचू आली ना? चल, पळा.
हा, तिकडून रस्त्याने जायचं आपल्याला. चला. आणि नंतरच्या टप्प्यातली कोथिंबीर आहे.
हे पहा, मुळे उतरले दांडाला.
हा, मुळे पण मस्त उतरलेले दांडाला.
हे पाय, हे अशी मुळे राहतात. चला, लगेच कोथिंबीर घेऊन यायची पटक्यान.
किती मस्त अशी कोथिंबीर आहे बाई.
लय भारी झाली आता.
हा ना. तर बघा, आता कविता मस्त वावरातली ताजी ताजी कोथिंबीर घेऊन राहिली, कारण आपलं वावरातलं कसं राहतं, जेवढं लागन जसं लागन तसं आपण घेऊ शकतोय.
सोनपापडी किती कुपटली बाई?
बाई, सोनपापडीचं इकडे चालू आहे उपटाय. सोनपापडी थोडीच उपट बरं का बाई. शंभू, तुला नाही उपटायची कोथिंबीर दादा? चल.
शंभू कंटाळा येतो वावरामध्ये यायचा.
ते बाई, तो बी लागला का उपटायला. अरे दम्मानी, बस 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 आई, चला आता भरपूर झाली असन.
झाली का सोनपापडी? तुझ्या पैसे किती झाली?
हा, चल चल, बस, भरपूर झाली. आपल्याला कोथिंबीरचे धपाटे बनवायचे, त्यासाठी ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली बघा कवितानी.
तर हे पहा, आमच्या वावरामध्ये भरपूर कोथिंबीर आहे आणि कोथिंबीर आता थोडीशी स्वस्तच झालेली आहे, त्याच्यामुळे मस्त असे धपाटे करायचे आम्हाला. हा ना, चला सोनपापडी.
बापरे, सोनपापडीनं बी भरपूर घेतली बरं का.
हा, शंभूने पण घेतली. चल.
हा, चाल चला. तर चालू आहे आता कोथिंबीर निसायचं. कविताने एवढी कोथिंबीर निसून ठेवलेली आहे आणि लगेच चुलीवर चहा टाकलेला होता, कारण आमचा संपलेला आहे आता गॅस, कारण त्याच्यामुळे बाहेरच सगळं. है की नाही सोनपापडी? चहा प्यायचा ना?
ते काय
चला, हा, चहा चहा करीत आला की शंभू. चला चला, त्याला चहा आणि काय साखर खायची. हंदर साखर खायची का?
चहा प्यायचा?
नाही, हंदर.
<laughs> पळा आता. शंभू पहिला.
शंभूला लई साखर लागली. शंभूला लई साखर लागली. सोनपापडी.
तर चला बघा आता चहा प्यायचं चालू इकडं. शंभू चहा प्यायला लागतो, आवाज चालू आहे. सोनपापडी चहा दूध पिऊन घेईन बाई. इकडे कविता चालू आहे कोथंबीर एकदम बारीक करायचं काम. हे बघा कटरनी एकदम बारीक होती, म्हणजे त्याच्यात थोडं सुद्धा एकदम हे होतं, म्हणजे काडी कुडी काहीच राहत नाही. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळी कोथंबीर बारीक एवढीच राहिली का?
एकदम बारीक होती, थोडीच राहिली आता.
हा ना मग,
चला तुमचं चहा होस तर कोथिंबीर बारीक करून घेऊ.
हा नाही ना होईन ना मग. सोनपापडी नको ना बाई. तर आता चहा पण पिऊन झाला सगळ्यांचा आणि आता लगेच लागणार आहे आम्ही मस्त अशा गरम गरम आपल्याला सगळ्यांना खायचे आहे. सोनपापडी कोथंबीरीचे धपाटे आहे की नाही?
मी म्हणलं
काय म्हणलं होतं?
होतं का कोथिंबीरचे धपाटे बनव.
हा हो का? तर त्यासाठी आता चालू आहे मसाला काढायचं काम. किती मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहे.
माझ्या डोक्यात.
तर आता हे बघा आपण मसाला काढून घेतलेला आहे एका ताटात. तर किती मोठ्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतल्या 7-8-10 कांड्या म्हणजे कापल्या बारीक बारीक पाकळ्या, जिरे घेतले थोडेसे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर एवढं सगळं आपल्याला आहे ना खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तिकडं कविताची कोथिंबीर पण बारीक करून झालेली आहे. कविता पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घे आता.
हा पाणी घ्या ना इकडे.
हा त्यात पाणी टाकून घे आणि
पाणी चांगलं निथळून घ्यायचं ना ताई.
हा आणि चाळणीमध्ये ठेव, म्हणजे मग ते पाणी निथळलं जाईल सगळं.
एकदम बारीक कोथिंबीर कापून घेतली आपण.
ते चांगले धपाटे बनव.
चांगले धपाटे बनवायचे ना. तिकडे चालू होता ताईचा मसाला कुटायचा. मसाला काढून घेतला होता काय?
हा सगळा मसाला काढला आणि खलबत्त्यात कुटून घेते आणि तोपर्यंत.
एकदम बारीक करायचंय.
आणि ते परत परत काऊन पण टाकून
चांगली धुवून घेतली, वरून चांगलं पाणी टाकलं आता. तर पहा ताईचं चालू होता मसाला बारीक करायचं आणि मसाला बारीक करूच तर म्हणलं गव्हाचं पीठ आणि ते घेऊ आपण. तर एक डबा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला बेसन पीठ पण टाकायचंय.
तर आपल्याला हा सगळ्यांना म्हणजे पुरतील असे थालीपीठ धपाटे बनवायचे आपल्याला.
टाकलं
आणि थोडेसे नरम व्हायसाठी आपण ते टाकू
आणि
नाही नाही, एक वाटी टाकायची आहे ना आपल्याला.
दे.
सगळी.
हा तर आपण एक डबा गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बेसन पीठ टाकलं तरी पण चालतं आणि नाही टाकलं तरी पण चालतं.
पण मग बेसन पिठाने ना मस्त नरम येते.
बेसन पीठाने एकदम नरम येते. हा
आणि आपण त्याच्यामध्ये एकदम नरम होण्यासाठी बघा 2 चमचे दही पण टाकणार आहे, कारण एकदम फ्रेश दही घ्यायचं आणि जास्त आंबट नाही पाहिजे ते.
तर ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये, कारण त्यांनी एकदम मस्त असं चव लागती आणि नरम होते. आणि त्यानंतर लगेच आता हा जो मसाला आहे ना बारीक करून घेतलेला, म्हणजे आबडधोबड केला होता, तर तो घ्यायचा काढून. मसाला डबा कुठे ठेवला का?
इथेच ना.
त्याच्यामधून हळद आणि ते काढ, थोडीशी हळद टाक.
तर आपल्याला एवढी हळद टाकायची याच्यामध्ये
थांब,
हळद बी चालती.
हा तू शांत बस.
आणि थोडीशी लाल तिखट पावडर घेतलेली आपण, तर लाल तिखट पावडर पण टाकायची
त्यांनी कलर भारी येतो.
सगळी.
आहे. जिरे वाटायला घेतले ते ना मसाल्यामध्ये,
हा जिरे वाटायला घेतली होती. आणि तिखटपणा बॅलन्स राहण्यासाठी आपण थोडीशी नॉर्मल साखर टाकून घेणार आहे.
म्हणजे आपले जे धपाटे आहेत ते नरम येते आणि आपण थोडंसं दही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मग एकदम भरला होते थोडी साखर टाकल्याच नंतर.
आणि सगळं हे आता व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. आणि शेवटी चवीनुसार मीठ, तर मीठ पण टाकून घेतलं. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची ती कोथिंबीर. तर पाणी निथळून घेतलेलं आहे पूर्ण.
पाणी निथळायला ठेवलं तर
आणि आपल्याला कोथिंबीर पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये. जेवढी आपण जास्त कोथिंबीर वापरू तेवढे धपाटे चांगले लागत आहेत, भारी चव.
नको शंभू.
आणि कोथिंबीर म्हणजे धुतलेली आहे त्यामुळं थोडासा वलचटपणा राहतो. तर पाण्यामध्ये जेवढी होता येईल तेवढी अगोदर चांगली हे करून घ्यायची आणि त्यानंतर पाण्याचा वापर करायचा. तर पहा मी आता थोडं थोडं पाणी घालून सगळं आपलं जे पीठ आहे ते आपल्याला धपाट्याचं म्हणजे पोळ्याचं पीठ जसं म्हणतो का तसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जास्त जास्त काही पाणी नाही लागत. समजा एवढ्या पुऱ्याला मला एखादा लहान असा ग्लास असं पाणी लागलं असणार आहे, कारण कोथिंबीर थोडी वल्ली राहती, तर त्याच्यामुळे अगोदर त्याच्यात मळून घेतलेलं होतं. तर बघा आपण मस्त असं पीठ आता मळून घेतलेलं आहे आणि बघा किती छान असं दिसू राहिलं, कारण कोथिंबीर आपण भरपूर वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकून आणि चांगलं मळून घ्यायचंय,
काय काय झालं काय?
कारण मग ते नंतरून चिटकत नाही काही नाही, त्यासाठी आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे.
आणि चांगलं 10 मिनिटं भिजून पण द्यावं लागेल.
हा 10 मिनिटं असं भिजून देऊ ना.
चांगलं मळून घ्या, मग त्याच्यावर एक ताट झाकण ठेवू, 10 मिनिटं भिजून द्या.
हा ना मग. तर आता एका डब्यामध्ये घालून ठेवलं, त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचंय, कारण मग 10 मिनिटं चांगलं भिजन म्हणजे मग चांगलं लाटता येईल आपल्याला आपले धपाटे. तर चला आता 10 मिनिटं पण झाले असतील आणि आता आपलं पीठ बघा मस्त भिजलेलं असणार आहे.
तेल टाका ना याच्यामध्ये.
तर आपल्याला लगेच सुरुवात करायची आहे.
तर तव्यावर बनवून घ्यायचे आपल्याला.
तर पहा आपल्याला एकदा म्हणजे पराठे किंवा थालपीठ दोन्ही पण म्हणते याला. आणि एकदा आपल्याला लाटून घ्यायच्या आधी असं गोल उंडा करून घ्यायचा छोटासा, आणि पोलपटला आणि बेलनाला चांगलं तेल लावून घ्यायचं,
कारण नंतर मग जे आपले धपाटे का ते चिटकणार नाही. आणि सगळ्यात मेन जास्त जर पिठाचा वापर केला ना तर मग जे पीठ राहतं का तेच जळून जातं आणि पराठे एकदम चांगले येत नाही. आणि पीठ हा एकदाच
एकदाच पीठ लावून घ्यायचं ना आपल्याला. आधी थोडंसं तेल लावलं होतं दोन्ही याला पण, आणि एकदाच पीठ लावायचं कारण की मग नंतर जळत नाही काही नाही. जास्त पीठ लावलं का मग पराठे जळत राहतात.
ह्या पद्धतीने आपल्याला अशी लाटून घ्यायची, जास्त पातळ बी नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचा, म्हणजे आतून कच्चा बी नाही राहिला पाहिजे. तर आता आपला पराठा बघा मस्त धपाटा बी तयार झालेला आहे.
आणि एकदम हलक्या हाताने लाटून घेतला तर एकदम मस्त असं लई पातळ पण नाही आणि लई जाड पण नाही, तर लाटून घेतलेलं आहे. आणि तिकडं तव्याला लगेच तेल लावून घ्यायचं चांगलं. कोथिंबीरचा वास किती भारी येतोय, अजून तर भाजायचं बाकीच.
मग भाजल्यानंतर त्याची जी क्वालिटी राहील ती बघायला पाहिजे फक्त. एकदम मस्त असा कलर बी एकदम भारी येतो. खालच्या साईडनं आपण तेल टाकलेलं आहे, तवा तापलेलाच होता, कडा काढून घ्यायचा आणि मस्त असा पलटी मारून घ्यायचा. तर बघा तेलाने मस्त थोडा थोडा कलर यायला लागलेला आहे त्याला, आणि भाजल्यानंतर तर एकच नंबर वाटल.
तर पहा म्हणजे आपण जो पहिला केला का तसंच आपल्याला दुसरा पण करायचा आहे. एकदाच पीठ लावायचं, कारण की पीठ जर लावलं ना तव्यावर आपण जेव्हा धपाटे टाकू ना तेव्हा ते जळत राहतं, त्याच्यामुळे एकदाच पीठ लावायचं आणि त्याच्यानंतर लावायचं नाही. हलक्या हाताने लाटून घ्यायचं मस्त.
खालच्या साईडनं पण आपला चांगला भाजलेला असणार आहे. तरी बघा तेल टाकल्याच नंतर तर त्याला एकदम मस्त असं तेलाची लेअर येते आणि दोन्ही पण साईडनं मस्त भाजून द्यायचा. आणि जाळ आहे एकदम म्हणजे जास्त पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मध्यम ठेवायचा, म्हणजे मग पराठा चांगला भाजला जातो. शंभूचं काय चाललं, शंभू नको. तर बघा आपला पराठा किती मस्त असं तयार झालेला आहे आणि एकदम बघा दिसायला पण किती छान आणि एकदम भारी असा वाटू राहिला. तर आता हा झालेला आहे, आता मी लगेच खाली काढून घेणार आहे. तर पेपर ठेवला खाली, कारण मग जो तेलकटपणा आहे का तो पेपर न सगळा निघून जाईल. शंभू नको ना रे. आणि याच पद्धतीने आपल्याला सगळे जे आपले थालीपीठ किंवा धपाटे ते सगळे बनवून घ्यायचे.
तर पहा, मस्त असे आमचे धपाटे पण झालेले आहे. तर आता आम्ही बसलो होतो आणि बाकीचा स्वयंपाक पण करायचाच होता.
आणि आता हे म्हणजे थोडेसेच बनवले आम्ही, कारण आता शंभू सोनपापडी आणि शंभूच्या पप्पाला खायचे होते. आणि आता मम्मी ते तर तिकडे गेले मंदिराकडे, त्यामुळे ते आल्याच नंतर आता गरम गरम होणार आहे. पण मग नंतर लय अंधार पडतो, म्हणलं चला सगळ्यांशी शेअर करू आपण आपली आपली म्हणजे सोपी आणि साधी सरळ रेसिपी. तर एकदम सोपी आहे. आपल्या वावरातली मस्त कोथिंबीर उपटून आणली आणि त्यानंतर गरम गरम बनवले धपाटे.
आणि गरम गरमच धपाटे खायला एकदम भरला जाते. तर आता इथं शंभूच पप्पा शंभू आणि सोनपापडी खाणार आहे. तर बाकीचे जेव्हा येतील तेव्हा आम्ही गरम गरम करणार आहे, कारण की गरम गरमच खायला भारी लागते.
आणि तुम्ही पण करून बघा असे धपाटे किंवा थालीपीठ. आता आम्ही तर धपाटेच म्हणतो, तर कोणी कोणी म्हणतं थालीपीठ. तर सोपी पद्धत आहे, तुम्ही पण करून बघा आणि कसे झाले आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.